गुड मॉर्निंग दोस्तांनो, हा माझा अ, पहिलाच व्हिडिओ आहे आणि मी अ, माझं नाव आहे विनोद कांबळे आणि अ, माझ्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे के विनोद, म्हणजेच कांबळे विनोद. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. अ, बघूया आता मी ब्लॉग तयार करायला, आत्ता करायचं, मग करायचं, नंतर करायचं, आत्ता करायचं म्हणत म्हणत तुमच्यासाठी मी धाडस केले. ह्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये अ, मनोरंजनात्मक काही ना काही असणार आहे. म्हणजे आणि मुंबईमध्ये मी काम करतोय, मुंबईमधली काही ना काही माहिती असणार आहे. म्हणजे जिथं जिथं मी जातोय तिथली काही ना काही, म्हणजे मी ड्रायव्हरचं काम करतो, मुंबईचे वेगवेगळे ठिकाणी फिरतो आणि तिथली माहिती देण्याचं, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला अ, बरं वाटेल, बघा, मनोरंजनात्मक आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता कामाला. विशू, हे की डब्याला पिशवी दे, डब्याला पिशवी चालू द्या. म्हणजे कसं, कारण अं, त्याच्यामध्ये म, बटाट्याची भाजी आहे. ही बघा, ही माझी बायको छानशी भाजी बनवल्या, आमटी केली बटाट्याची गरगरीत, नरड्याला इसतो खायला. तर मला अं, आपण शिडीने चालत जातोय, लिफ्ट पण आहे, तर अं, दुसऱ्याच माळ्यावरती राहतोय, त्याच्यामुळे काय लिफ्टची वाट बघत बसण्याची काही गरज नाही. ही तेवीस माळ्याची बिल्डिंग आहे आणि मी दुसऱ्याच माळ्यावरती राहतो. तर आपल्याला सोयीस्कर काय आहे की बाबा ही बरं आहे की दुसऱ्याच माळ्यावरती. कधी कधी लिफ्ट बंद पडते या, तर ते म, लय प्रॉब्लेम होतो एवढ्या वरती जायला किंवा यायला. एक लिफ्ट चालू असते तर एक लिफ्ट बंद असते, त्यामुळे हे सोयीस्कर आपलं असते दुसऱ्या माळ्यावर लगेच पटकन येऊन पटकन जायला. तर आपण आता चाललोय. आमच्या बिल्डिंगचा गेट आहे. या शाळेच्या गाड्या लागलेल्या आहेत. या समोरच्या जे आहे ते शाळा आहे, एक्झोलियम लेडीज स्कूल आहे एक्झोलियम. आणि आपली गाडी आहे आतमध्ये, ही सेवन नाईन थ्री सिक्सची. जरा काढेपर्यंत वेळ लागणार आहे. तर आपण आता जात आहे अ, कामावरती. अ, जास्त काय अंतर नाही, एक पाच मिनिटाच्या अंतरावरती अ, आहे काम. आता पोहोचल्यावरती तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आणि हा आपला पार्टनर आहे संजय, याचं नाव आहे संजय. अ, दररोजच्या काही ना काही व्हिडिओमध्ये हा दिसत राहील. आणि आपण आपली ड्रायव्हर, ही आमची गाडी आहे ऑडी. आणि हा तिकडं आपला मित्र आहे, आपला गाववाला. आणि इथं आपले मित्रमंडळी बसलेले आहेत. ही माझे मित्रमंडळी, ही टाइमपास काही ना काही चाललेला आहे यांचं. हे काही ना काही आपलं अं, मोकळ्या वेळेत अं, पत्त्यान बित्त्यान खेळायचे यांचे प्रोग्राम असतात, म्हणजे टाइमपास, पैशान वगैरे काही नाही असं. आणि हा आपला अं, गाववाला. अं, गाव कुठलं तुझं?
ह्यो आमच्या कोल्हापूर भागातला आहे, मागाव साईडचा चिंचवडे. याच्यासाठी एक मुलगी एक असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे कसं अं, नोकरी बिकरी चांगली आहे. पगार किती आहे तुला? हा किती? पस्तीस हजार. पस्तीस हजार पस्तीस हजार पगार आहे. आणि मुंबईमध्ये स्वतःची दोन घरं आहेत बघा. आणि हे मी जे काय बोलतोय ते खरंच बोलतोय. पोरगी असली तर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला. तर भावानो, आता आपली ड्युटी लागलेली आहे. म्हणजे मी आता साहेब आमच्या बाहेर चालले आहेत कामानिमित्त जरा, आणि त्यांच्यासोबत मला जायचं आहे. आणि ही आपली ही आपली गाडी आहे, तुम्हाला दाखवतो. ही आपली ऑडी गाडी आहे आणि ही गाडी घेऊन जाणार आहे. नाहीतर Tesla पण आपल्याकडे आहे इम्पॉर्टंट. ही इथं आम्ही चाव्या ठेवतो गाडींच्या. हे आमचं पेट्रोल कार्ड आहे किंवा हे आमच्या गाडींच्या चाव्या असतात. म्हणजे तुम्हाला दाखवतो उजेडामध्ये आमच्याकडे किती गाड्या आहेत. म्हणजे आम्ही पाच ड्रायव्हर आहे टोटल मिळून. आणि ह्या आमच्या हे बघा, ही ऑडीची चावी आहे. Tesla काय माझ्या मोबाईलमधूनच ॲक्टिव्ह होती. बी एम आहे, एक्सपाय आहे, इनोवा आहे, मर्सिडीज आहे, I twenty आहे. आपल्याकडे जुनी इनोवा पण आहे. आणि या आता मी घेऊन चालवलं. जाण्याआधी जरासं मला गाडीमध्ये जरा कपडा मारून घ्यायचा आहे, कारण की कसं आहे, गाडी स्वच्छ जेवढं आपली कसं आहे, आपली रोजीरोटी आहे, त्याला रोजीरोटीला जरासं व्यवस्थित साफ करून ठेवलं तर आपल्याला चालवण्याला पण मजा येते. तर असं स्वच्छ असली, सुंदर असली जर गाडी, जर असं मजा येते. तर मी हे तुम्हाला दाखवतो. ही बघा गाडी हे आतमधून अशी आहे. तर आपल्याला बघून घ्यायचं आहे की आतमधून कशी आहे, म्हणजे घाण झाली आहे की नाही गेली आहे. कारण दुसरा ड्रायव्हर असतो पण तो पण ड्युटी करून आलेला असतोय. आणि हे बघा मॅटिन जर असं आडवे तिडवे पडलेले आहे, हे तुम्हाला दिसणार नाही आता, पण हे झाडून घ्यावं लागते. हे असं बघा, हे असं झाडून घेऊन परत टाकून मग जरासा कपडा मारला की जरासं बरं वाटतंय. हे बघा, हे बघा, जाण्या अकरा पंचेचाळीसला जायला जायचं आहे. अजून एक भरपूर तास आहे, म्हणजे अकरा एक तास एक तास आहे अजून. जाण्याआधी जर असं व्यवस्थित चकचकीत आहे का नाही जरा बघून घेतलं तर बरं वाटेल जरा. तर मित्रांनो, आम्ही आता गाडी आता साफ करून झालेली आहे आणि हा आपला पार्टनर आहे, हा दुसरा पार्टनर आहे. मगाशी दाखवला होता हा संजय आहे. आणि हे आपले मित्रमंडळी आहेत, याच बिल्डिंगमध्ये ड्रायव्हिंगचं काम करत आहे, माझ्यासारखं ड्रायव्हिंगचं काम करत आहे. आणि आम्ही आता चहा प्यायला आलेलो आहे. इथं हे इथं आपला चहावाला आहे सुनील. हे आम्ही आता हे बिस्किट खातात आता.
केलं जाऊ.
आता चहा पिऊन झाल्यानंतर एक तासाभरात आम्ही बाहेर निघणार आहे निघणार आहे. हा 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 आता हा सुनील आलेला आहे चहा प्या चहा द्यायला.
हे घ्या पटापट.
चहा एकदम भारी फर्स्ट क्लास बनवतोय.
त्याला पण व्हायरल करा.
चहा घ्या, चहा घ्या. संजय कुठं आहे? संजय कुठं आहे? संजय कुठं आहे?
तिकडे गेला गाडी काढायला, थोडा वेळ येत आहे.
संजय चल चहा गेला.
आपण आपलं चहा पाणी करून घ्यावं.
हम्म
तुम्ही आता येते कोणाचे? हे करा पुन्हा.
अरे इथे कोण येते?
हम्म. संजय येतो ना. हा आपला संजय आलेला आहे चहा प्यायला.
आज घाईत आहेस? कसं काय हो?
हा बघा मस्त चहा बनवतोय हा आपला.
कसं काय हो?
हा. तर मित्रांनो आपण अ, साहेबाची वाट बघतोय आणि आपल्याला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं तोपर्यंत आपण अ, यांना बघून घ्या, यांची ओळख पटवून करून देतो. हा आहे बीन्स, हे आमच्या साहेबांचे मित्र आहेत. हा आहे बीन्स, हा बीन्स आहे आणि ती कॅरेमल आहे, ही फिमेल आहे, ही कॅरेमल आहे. भरपूर अ, छानशी बघा, हे बघा, ही छोटे छोटे असल्यापासून म्हणजे अ, वडाळाच्या एका अ, पटरीवरती अ, तिच्या आईने पिल्ली दिली होती, सहा पिल्ली दिली होती. सहापैकी दोन मेलेत, एकाने अ, कोणीतरी बारडीमध्ये एका कोणीतरी अ, ठेवून टाकली होती, म्हणजे त्या बारडीमध्ये कोंडल्या झाल्याने दोन पिल्ली मेलेत. पण तिची चार पिल्ली जी आहेत ती अ, आमच्या मालकाच्या पोरगीने अ, उचलून घेऊन आले नाही. आता ती बघा किती अ, मोठी झालेली आहेत ही बघा. आणि यांचं छा छान असं सांभाळ यांचा होतोय. हा बघा किती मस्त आहे, गोंडस आहे. आणि ही बघा फिमेल एकदम हिरोईन सारखी दिसतीय. बीन्स, बीन्स इकडे बघ, बीन्स इकडे बघ, हाय. हा बघा, हा बघा, हा खूप प्रेमळ आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा. प्रेमळ. चला आपण आता वाट पाहतोय अ, साहेबांची. तर आपण आलेलो आहे, साहेबाला आता सोडलेला आहे. तर आपल्याला बघायचं इथं पार्किंग भेटतंय की नाही. तर मित्रांनो पार्किंग भेटत नाही आहे, बघू पार्किंग आहे का?
चार्जिंग करने जाना है?
नाही नाही पार्किंग
पार्किंग नहीं है भाई, फुल है.
ओके. तर मित्रांनो आपल्याला इथं पार्किंग भेटलेलं नाही आहे आणि आपण आता अ, जात आहे बाहेरच्या साईडला. आणि आपण ज्या गाडीमध्ये बसलेलो आहे ती Tesla गाडी आहे. बघा Tesla ही अशी असते, ही Tesla ही अशी असते. म्हणजे याच्यामध्ये गिअर शिफ्ट सिस्टम जी आहे ती एकदम प्युअर ऑटोमॅटिकली असते, स्क्रीनवरतीच असते. तर आपण आहे बी के सीमध्ये, वन बी के सी बिल्डिंगमध्ये. तर आपण आता एक्झिट करतो इथून, अं, कारण पार्किंग न भेटल्या कारणाने. आता आपण पाठच्या साईडला जाऊन पार्किंग करायचं आहे. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो, ही वन बी के सीची ही सगळी साईट आहे, बिल्डिंग आहे. आणि आपण आता फिरून आपण जिथं साहेबाला सोडलेलं आहे तिथंच आपण पोहोचलेलो आहे. आणि इथनं आता आपण चाललोय बाहेर. हे बघा, इथनं आपण आता चाललोय बाहेर. आता आपण बाहेर जात आहे, एक्झिट करतोय.
आपण दाखवतो तुम्हाला, एक्झिट करतोय. चला नंतर थोड्या वेळाने भेटू आपण, कारण की ड्रायव्हिंग करताना फोन चालवणं म्हणजे योग्य नाही. मित्रांनो, पार्किंग शोधायचं आहे आणि इथं पार्किंग भेटलेलं आहे. इथं फाईन मारतात पण आपण गाडीसोबत आहे तर एवढं काय प्रॉब्लेम नाही. तर आपण इथं गाडी पार्क करतोय, म्हणजे कसं इथल्या इथं जवळच इथं युटर्न आहे. युटर्न टाकल्यानंतर आपण परत आणि साहेबाला घ्यायला जाऊ शकतो. आपण इथं गाडी पार्क करतोय. हे बघा, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसतच असेल इथं डिस्प्लेमध्ये की आपण कशा प्रकारे गाडी पार्क होते. तर मित्रांनो, इथं गाडी पार्क झालेली आहे. तर फायनली गाईज मी घरी आलेलो आहे आणि खूप वेळ झाला आहे. हे बघा, हे आमच्या घराकडे जाण्याचा मार्ग. हे दुसऱ्या दुसऱ्या फ्लोअरला मी राहतोय. इथेच आमचं ऑफिस पण आहे सोसायटीचं. माझा मुलगा येईल आता उघडायला. कशा प्रकारे उघड झाला, कसा खुश होते बघा. हा बघा माझा मुलगा दरवाजा खोलून पटकन जाऊन दरवाजा खोलून पटकन जाऊन तिथं खुर्चीत बसलेला आहे. हा बघा, सकाळी हा झोपलेला, तुम्हाला दाखवता आला नाही. हा माझा मुलगा. हाय कर मुला, हाय ऐशू, हाय कर. तर फायनली घराकडे आलेलो आहे, आता फ्रेश होतोय आणि हा ब्लॉग इथंच संपवतोय. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनची जी घंटी आहे त्याला प्रेस करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील. ठीक आहे, चला बाय.